मित्र हो, नमस्कार. माझ्या भारतातील तमाम बंधू आणि भगिनींना, मित्र व मैत्रिणींना मी भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आहे. मित्र हो, आपल्या देशाला हजारो वर्षाच्या संस्कृतीचा वारसा आहे व आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अगणित लोकांनी बलिदान व त्याग केलेला आहे. तर अशा या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला, या शुभप्रसंगी आपण पुढं जाताना नेमकं आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी बलिदान केलेलं आहे ते बलिदान आपण सर्वांनी नक्कीच स्मरणात ठेवावं लागेल, ठेवावं ठेवलं पाहिजे व भविष्यकालीन ज्या आपल्या काही देशाच्या योजना आहेत व जे काही उपक्रम आहेत यासाठी पुढं आपल्याला जावं लागेल व त्या बलिदानाचं स्मरण ठेवताना ज्या काही राष्ट्रपुरुषांनी आपल्यासमोर अंत्योदयाचं जे लक्ष दिलेलं आहे, म्हणजे शेवटच्या व्यक्तीचं बी भलं करणं, शेवटच्या व्यक्तीचं उत्थान करणं, त्यालाही वर घेऊन येणं, हे लक्ष साध्य करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी व्यापक चिंतन, विमर्श, मनन करावं लागेल व ते व्यापक चिंतन मनन करण्यासाठी स्वातंत्र्य दिनापेक्षा पवित्र, चांगला व असा क्षण कुठला असू शकतो. तर परत एकदा मी आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आहे व आजच्या या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका पहिल्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी आपल्या सगळ्यांना जे माझी काही भूमिका आहे ते सांगणार आहे. सर्वप्रथम माझं नाव सचिन दिनकर शेवाळे, शेवाळेवाडी, महासोली, तालुका कराड इथला मी रहिवासी आहे. आणि आजचा हा आपला यूट्यूब चॅनल एका दिशेचा शोध हा जो एक यूट्यूब यूट्यूब चॅनल मी सुरू पहिला जो व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे याच्याविषयी मला काही सांगणं भाग आहे. तर एका दिशेचा शोध हे यूट्यूब चॅनलचं नाव ठेवण्यापाठीमागं एका दिशेचा शोध नावाचं एक पुस्तक दोन हजार दहा साली प्रकाशित झालं होतं. दोन हजार तेरामध्ये या पुस्तकाचं वाचन मी केलेलं होतं आणि अत्यंत माझ्यावरती या पुस्तकाचा प्रभाव झालेला होता. या पुस्तकानं माझा विचार करण्याची माझी दिशाच एक माझ्या आयुष्याला एक वेगळी दिशा मला मिळून गेली. तर एका दिशेचा शोध हे पुस्तक नेमकं काय आहे, त्याचे लेखक नेमके कोण आहेत, त्याच्यामधला कोणते कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्या सगळ्या नागरिकांनी, ज्यांना खरंच देशाविषयी काहीतरी भव्य दिव्य काही काम करायचं आहे, आपापल्या परीनं जे काय असेल ते काम करायचं आहे, या सगळ्यांनी याचा या पुस्तकाचं घरोघरी पारायण व्हायला पाहिजे, या वाचन व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आपल्या देशाला एक दिशा निश्चित करून त्या दृष्टिकोनातून आपल्या देशाला प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी या पुस्तकाचं एक वेगळं महत्त्व आहे.
ते आपल्या सगळ्यांनी जाणून घ्यावे लागेल. तर मित्र हो, एका दिशेचा शोध या पुस्तकाच्या लेखकाचं नाव आहे संदीप वासलेकर. अगदी मुंबईमध्ये एकदम सामान्य कुटुंबामध्ये जन्मलेले हे संदीप वासलेकर एक आंतरराष्ट्रीय नाव कसं बनतं त्याची आपण माहिती बघणारच आहोत. तर संदीप वासलेकर हे स्ट्रॅटेजिक फोरसाईट ग्रुप नावाचा एक थिंक टँक चालवतात. ही थिंक टँक जगभरातल्या विविध प्रश्नांच्यावरती सर्वसमावेशक, व्यापक असे सोल्युशन्स म्हणजे उत्तरं देण्याचं काम करते. या माध्यमातून त्यांचा जगभरातल्या विविध सामाजिक कार्यकर्ते असतील, वेगवेगळे प्रशासनातले अधिकारी असतील, संबंधित देशांचे नेतृत्व असतील, पंतप्रधान असतील, राष्ट्राध्यक्ष असतील, यांच्याशी यांचा नित्यनियमाने संपर्क आला. अगदी रशियाचे ज्यावेळी रशियाचं विभाजन झालं त्यावेळी असणारे गोर्बाचेव असतील, त्याचबरोबर वेगवेगळे जे ब्रिटनचे पंतप्रधान असतील, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान असतील, अगदी सिंगापूरचे पंतप्रधान असतील, अशा जगभरातल्या महत्त्वपूर्ण नेत्यांच्याबरोबर त्यांचा संपर्क आला व त्या संपर्कामधून त्यांनी जे काही एक सार काढलेलं आहे, नवनीत काढलेलं आहे, ते नवनीत त्यांनी आपल्या मराठी माणसांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एका दिशेचा शोध नावाचं एक पुस्तक खास मराठी वाचकांसाठी तयार केलेलं आहे. आपण सर्वांनी ते वाचावं असं मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो आहे. तर या पुस्तकाचा लेखकाचा असा परिचय झाला की एकदम छोट्याशा, एकदम मुंबईमधल्या छोट्याशा सामान्य कुटुंबातला हा संदीप वासलेकर नावाचे गृहस्थ आंतरराष्ट्रीय स्तरावरती असं नाव कमवतात आणि वेगवेगळ्या लोकांना मार्गदर्शन करतात, वेगवेगळ्या देशांच्यामधले प्रश्न सोडवण्यासाठी मार्गदर्शन करतात. आता त्यांनी दिलेलं पुस्तक नेमकं काय सांगतं व त्यातले महत्त्वाचे काय मुद्दे आहेत, अगदी थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर त्यांनी पुस्तकाच्या दोन तीन टप्प्यांच्यामध्ये माहिती जी मी समजली किंवा मी अभ्यास केला त्यातली अशी आहे की जगभरातले जे नेतृत्व आहेत ते नेतृत्व अगदी विजन ठेवणारं आहे पुढल्या पाच पन्नास वर्षाचं आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं, आपल्या जो काही प्रांत आहे त्याचं कशाप्रकारे विकसन विकास करता येईल, त्याच्यामधल्या येणाऱ्या संभाव्य अडचणी कुठल्या आहेत याचा अंदाज घेऊन पुढल्या पाच पन्नास वर्षामध्ये आपल्या देशासाठी काय करता येईल या संदर्भातलं त्यांनी विवेचन करून त्या संदर्भातली कामं केलेली आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घेता येईल सिंगापूरचे पंतप्रधान ली कॉन यू. तर सिंगापूरच्या पंतप्रधानांनी जवळपास आपल्या भारताबरोबरच स्वतंत्र झालेला हा छोटासा देश पण पर्यटनामध्ये किंवा विविध उद्योगांच्यामध्ये आज एक जगभरामध्ये एक चांगलं सिंगापूरनं एक नाव कमवलेलं आहे. याच्यामध्ये अजून एक नाव घेता येईल ते म्हणजे मलेशियाचे पंतप्रधान महातीर मोहम्मद यांनीही त्यांच्या देशासाठी विकासासाठी किंवा पायाभूत सुविधांच्या विकासासाठी खूप चांगलं, अगदी गरीब असणारा देश आपल्या देशाच्या त्या दरम्यानच स्वातंत्र्य झालेला हा देश, तर त्या दरम्यान मलेशियाच्या एकंदरीत पायाभूत विकासासाठी व युरोप अमेरिकेप्रमाणेच मलेशियामधल्या सामान्य नागरिकाला सेवा मिळाव्यात, आर्थिक स्तर उंचवावा यासाठी महातीर मोहम्मद यांनी खूप अतोनात कष्ट या ठिकाणी केलेले आहेत व त्याचंही त्यामधले काही महत्त्वाचे गुण असतील. प्रत्येक व्यक्तिमत्वामध्ये, प्रत्येक देशामध्ये, नेतृत्वामध्ये काही सकारात्मक तर काही नकारात्मक गुण असतातच. तर यांतले चांगले गोष्टी आपल्याला संदीप वासलेकरांनी या पुस्तकामध्ये सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वीडन देशामधला एक असा एक चांगला प्रसंग सांगितलेला आहे, ज्या प्रसंगामध्ये एक महिला महिला सर्वोच्च पदा पदावरती या ठिकाणी विराजमान होणारच होत्या काही दिवसांच्यामध्ये. अशा एका परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचं असणारं जे एक क्रेडिट कार्ड आहे त्याचा गैरवापर केला. गैरवापर केला म्हणजे असं असं झालं की युरोपामध्ये अशी पद्धत आहे बहुतांश देशामध्ये की त्या देशातल्या नेतृत्वाला त्यांच्या जे त्यांचं काही प्रवास खर्च वगैरे काय ज्या गोष्टी आहेत यासाठी शासन एक वेगळ्या प्रकारचं क्रेडिट कार्ड देतं आणि तो खर्च त्यांनी त्यामध्ये त्यांच्या सार्वजनिक जीवनातला खर्च त्यांनी त्यामधूनच करायचा आहे, वैयक्तिक खर्च त्यामधून करायचा नाही आहे. तर त्या चुकून अनावधानानं किंवा निष्काळजीपणे त्यांनी तो चुकीच्या प्रकारे क्रेडिट कार्डचा त्यांनी यूज केला. त्या त्यांच्याबरोबर असणारे जे काही त्यांचे ड्रायव्हर आहेत किंवा कर्मचारी आहेत यांनी ही गोष्ट देशातील नागरिकांच्या पुढं सादर केली. त्यानंतर जे त्या संपूर्ण देशामध्ये त्यांच्याविषयी एक नकारात्मक वातावरण निर्माण झालं व त्यांनी त्या पदावरती येणाऱ्या अगदी काही दिवसांच्यामध्ये त्या विराजमान होणार होत्या, त्यामधून त्यांना त्या थांबवावं लागलं व त्यांनी त्यामधून त्या माघार घेतली. तर अशा प्रकारे ज्या ठिकाणी जागृत नागरिक असतील त्या ठिकाणी नेतृत्वही खूप चांगल्या प्रकारे कार्यरत राहतं व व्हिजन ठेवणारं नेतृत्व असेल तर तशाच प्रकारचं नागरिक ही त्या देशाचे घडतात, असं संदीप वासलेकर यांना या पुस्तकाच्या निमित्तानं त्यांना म्हणायचं आहे. याचबरोबर आपल्या देशातील विक विविध विकास कामांचा जो वारसा आहे त्याचा आढावा घेताना संदीप वासलेकर सांगतात की आपल्या देशाच्या स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान श्री पंडित नेहरू यांनीही देशाचं पुढील व्हिजन निश्चित केलं की औद्योगिक क्रांती केली तरच आपल्या देशातल्या गरीब जनतेला खायला अन्न मिळेल व त्यांनी औद्योगिक विकासाबरोबरच धरणांचा किंवा पायाभूत सुविधांचा त्यावेळी विकासाचं त्यांनी व्हिजन ठेवून काम करायला सुरुवात केली. यानंतर आलेल्या ज्या काही पंतप्रधान आपल्या श्रीमती इंदिरा गांधी आहेत यांनीही बँकांचं राष्ट्रीयकरण करून अगदी गावखेड्यांच्यापर्यंत बँकिंग सुविधा पोहोचवल्या व लोकांचं राहणीमान उंचवण्यामध्ये बँकांचं किती महत्त्वपूर्ण योगदान होऊ शकतं याचं त्यांनी महत्त्व अधोरेखित करून त्या संदर्भातले त्यांनी उपक्रम राबवले. यानंतर नरसिंहराव यांनी मुक्त अर्थव्यवस्थेकडं आपल्या देशाला घेऊन गेले व ब येणाऱ्या एक खूप मोठं आपल्या देशावरील जे काही आर्थिक संकट होतं त्यातून देशाला त्यांनी बाहेर काढलं. याचबरोबर आपले अटल बिहारी वाजपेयी स सर यांनी यांचंही त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान या ठिकाणी त्यांनी विशद केलेलं आहे. व अटल बिहारी वाजपेयीजींनी जे पंतप्रधान ग्राम सडक योजना या योजनेच्या माध्यमातून अगदी गावातल्या शेवटच्या टोकापर्यंत रस्ता नेण्याचा त्यांनी उपक्रम त्यांनी आणला व त्या माध्यमातून गावाखेड्यामधला जे काही भाजीपाला आहे किंवा जे काही मार्केट आहे त्याला शहराचा ॲक्सेस दिला. त्याचबरोबर सुवर्ण चतुष्कोन नावाची एक महत्त्वाकांक्षी योजना डॉ आपले वाजपेयीजींनी आणलेली होती, जे डॉक्टर मनमोहन सिंगांच्या त्यांच्या पूर्वी आपले पंतप्रधान होते. तर त्यांनीही ही योजनेच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत विकासाचा रथ नेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर वाजपेयीजींच्या नंतर आपले मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंगांनीही रोजगार हमी किंवा अशा अनेक ग्रामीण विकासाच्या योजना लोकांच्यापर्यंत नेण्यासाठी काम केलं. आता दोन हजार दहा साली हे पुस्तक प्रकाशित एका दिशेचा शोध झाल्यामुळं माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा जे काही विकास कामांच्या बऱ्याचशा गोष्टींचा यामध्ये उल्लेख केला गेलेला दिसत नाही आहे, कारण दोन हजार दहा साली हे याची पहिली कॉपी बा मार्केटमध्ये आलेली होती. तरीही माननीय नरेंद्रजी मोदी यांनी ज्या विकसित भारत करण्यासाठी जे आपल्यासमोर विजन ठेवलेलं आहे याच्यामधल्या बरेच यामध्ये मुद्द्यांचा यामध्ये समावेश करता येऊ शकेल. पण अशा प्रकारे एका दिशेचा शोध हे पुस्तक आपल्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी किंवा नेतृत्वाने निश्चितपणे वाचायला पाहिजे व सगळ्यांनी मिळून एकत्रित प्रयोग जर केला तर आपला देश या स्वातंत्र्य संध्येला जे आपण काही लक्ष ठेवतोय त्या दिशेला निश्चितपणे जाऊ शकेल व एक सकारात्मक वातावरण सर्व समुदायाला, सर्व अल्पसंख्याक असतील, बहुसंख्याक असतील, वेगवेगळे जे काही शोषित, वंचित, पीडित असतील यांच्या अंत्योदयाचं जे काही लक्ष आहे, जे आपल्याला राष्ट्रपुरुषांनी आपल्याला दिलेलं आहे, ते सगळं आपलं पूर्णत्वाच्या दिशेने आपण निश्चितपणे जाऊ शकतो. जर एका दिशेचा शोधसारख्या अनेक आपण पुस्तकांचा धांडोळा घेऊन आपण जर पुढं मार्गक्रमण केलं तर नक्की आपण त्या दिशेला जाऊ शकेल. तर मी या व्हिडिओच्या निमित्तानं जे काही आपले वाचक आहे, आपले जे काही ऐकणारे लोक आहेत त्यांना विनंती करेन की त्यांनी एका दिशेचा शोध पुस्तकाचा नक्की त्यांनी अभ्यास करावा, घरोघरी त्याचं पारायण व्हावं. आता या व्हिडिओच्या शेवटच्या काही मिनिटामध्ये आपण आपल्या संपूर्ण देशाचे युवकांचे जे काही आदर्श होते स्वामी विवेकानंद यांचा एक एका पत्राचा संदर्भ घेऊन यांचा एक आपण या ठिकाणी उल्लेख करणार आहोत. तर एकोणीसशे तीनच्या आसपास त्यांनी आपल्या चेन्नईमधल्या एका कार्यकर्त्याला उद उद्देशून एक एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्राचा संदर्भ असा आहे, स्वामी विवेकानंद या पत्रामध्ये म्हणतायत की मी असं स्पष्टपणे बघतोय की अजून पुढील पन्नास वर्षामध्ये आपली ही भारतभू आपल्या जे काय आपण पराधीन आपण आहोत यामधून बाहेर येईल, स्वातंत्र्य होईल व तिथून पुढील शंभर वर्षामध्ये आपली ही भरतभू जगामध्ये एक वेगळा ठसा उम उमसेल, एक विकसित होईल किंवा त्या अनुषंगानं महासत्ता होईल व वेगवेगळ्या प्रकारचे जे आपले पूर्वी आपल्या देशामध्ये ज्या गोष्टीसाठी आपला देश ओळखला जायचा, जे विद्यापीठं प्राचीन विद्यापीठं होती, अशा प्रकारच्या ज्या काही सुवर्णभूमी ज्या समजलं जायचं आपण, तर अशा प्रकारच्या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या देशामध्ये अजून पुढल्या शंभर वर्षामध्ये घडतील व दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला भारत परत एकदा जगाचे केंद्रबिंदू बनून जाईल. शिक्षणाचा असेल, उद्योजक उद्योजक उद्योजकांचा असेल, व्यापाराचा असेल, <clears throat> अशा प्रकारचं लक अशा प्रकारचं व्हिजन स्वामी विवेकानंदांनी त्या पत्रामध्ये दिलं होतं. त्याचाच संदर्भ घेऊन सध्याचे आपले असणारे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनीही अलीकडील अनेक भाषणांच्यामध्ये किंवा आजच्या आपल्या स्वातंत्र्य दिवसाच्या लाल किल्ल्यावरल्या त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की सर्व तरुणांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय युवकांनी किंवा देशाविषयी काम इच्छा करणाऱ्या सर्व लोकांनी, प्रगतशील शेतकऱ्यांनी, क्रीडा क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी किंवा आपापल्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी आपल्या देशाविषयी पुढल्या पंचवीस ते तीस वर्षाचं असं भव्य दिव्य व्हिजन आपल्या देशासाठी आपण ठेवूयात. आणि ते व्हिजन जर अशा प्रकारचं कुठलं असेल तर my government my G O E dot in या वेबसाईटवर किंवा ह्या ॲपवर आपण ते व्हिजन आपण पंतप्रधानांना सादर करावं. तर हा व्हिडिओ पाहणाऱ्या काही लोकांनी अशा प्रकारचं काही व्हिजन निश्चित केलं असेल भव्य दिव्य व त्यांना शेअर करत असेल तर एका दिशेचा शोध या पुस्तकाचं फोटो, ॲमेझॉनची लिंक मी आपल्या पहिल्या कमेंटमध्ये आपल्याला सादर करणार आहेत. त्याचबरोबर माझेही डिटेल्स मी आपल्या ठिकाणी या ठिकाणी शेअर करणार आहोत. आपण जर आपले काय असणारे व्हिजन असेल देशाविषयी तर मला शेअर केले तर मला खूप आनंद होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.